दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस ते अकरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी उपासक उपासिका आपणास कळवितांना अत्यानंद होत आहे की तथागत भगवान बुद्ध यांनी आपल्या शिष्यांना दोन हजार पाचशे वर्षापासून एक नियम बनवून दिला आहे की आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्याच्या वर्षावासामध्ये एकाच ठिकाणी वास्तव्य करून ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना करून आलेल्या उपासक उपासिकांना धम्माची शिकवण, उपदेश द्यावा. तेव्हापासून ते आजपर्यंत जगात प्रत्येक बौद्ध विहारामध्ये भिक्खू भिक्खुनींचा वर्षावासाचे आयोजन केले जाते. याच वर्षावासाचे महत्त्व जाणून ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद येथे आषाढ एका पौर्णिमेनिमित्ताने भदंत एस प्रज्ञाबोधी यांच्या नेतृत्वाखाली आर्याजी आदिधम्मा यांनी श्रमणेर श्रमणेरी व विपश्यना शिबिराचे आयोजन दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत दहा दिवसीय भव्य शिबिराचे आयोजन केले असून या शिबिरामध्ये अनेक विद्वान बौद्ध विचारवंत, बौद्ध भिक्खू भिक्खुनी संघाचे तसेच विशेष जपानचे धम्मगुरूंचे दहा दिवसांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तरी ज्या कोणी उपासक उपासिकांना श्रमणेर श्रमणेरी विपश्यना शिबिरामध्ये भाग घ्यावयाचा असेल त्यांनी आजच आपले नाव नोंदणी करावी. शिबिर यशस्वी करण्याकरिता आपण आपल्या परिवाराकडून यथायोग्य ते सहकार्य पुण्यलाभ करून घ्यावा.
म्हणजे काय सांगाल, शिबिराचं आयोजन केलं गेलेलं आहे, काय सांगाल?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बौद्ध उपासक उपासिकांना मी आवाहन करेन की या ठिकाणी आर्याजी भिक्खुनी आर्याजी अभिधम्मा यांनी वर्षावासाचं महत्त्व जाणून ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये या पवित्र भूमीवरती वर्षावासाच्या निमित्ताने दहा जुलै ते एकवीस जुलै असे दहा दिवसाचं श्रामणेर आणि श्रामणेरी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरातून खऱ्या अर्थाने घराघरात भगवंताचा उपदेश, भगवंताचा धम्म आणि धम्माचे तत्व घराघरामध्ये माणसा माणसापर्यंत पोहोचावा आणि विशेषतः घरातल्या प्रत्येक लेडीजपर्यंत पोहोचला पाहिजे. कारण घरातली महिला जर धार्मिक दृष्टिकोनातून सक्षम जर झाले तर त्या घरातलं वातावरण धार्मिक बनतं आणि म्हणून हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भिक्खुनी आर्याजी अभिधम्मा यांनी बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी दहा दिवसीय श्रामणेर शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरामध्ये सर्व उपासक उपासिकांनी सहभाग घ्यावा, नाव नोंदणी करावी आणि दहा दिवसामध्ये आपण धम्माचा अभ्यास करावा. या शिबिरासाठी यथायोग्य आपण आपल्या परिवाराकडून जे काही सहकार्य करता येईल, मदत करता येईल, मग धान्य रूपाने असेल, भोजनदानाच्या रूपाने असेल, भिक्खू संघाला नाश्ता अल्पाहार दान देण्याच्या रूपाने असेल किंवा वस्तू रूपाने दान देण्याचा असेल, तर अशा दान देऊन आपण या शिबिरामध्ये सहभागी होऊन एक कुशल कर्माचे भागीदारी व्हावे असं मी आवाहन करेन.